तू <laughs> तू खूप काही करू शकतोस मित्रा होय अगदी तूच पण एक प्रश्न स्वतःला विचार तू खरच स्वतःवर विश्वास ठेवतोस का माझ्याने नाही होणार मी नाही करू शकणार अरे समोर संकट असली ना परिस्थिती अनुकूल असली तरी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव बाळ प्रत्येक मोठ्या यशामागे अनेक संघर्ष लपलेली असतात कधी तू विचार केलाय के का रे एखाद्या बीजाला अंकुरित होण्यासाठी त्याला मोठ वृक्ष उजाळतोच ना नदीला समुद्र गाठायचं असेल ना मित्रा तर शेकडो अडथळे पार करावेच लागतात मग मित्रा तूच का थांबतोयस रे का थांबतोयस मित्रा तू अपयशी नाहीयेस तू अपयशी नाहीयेस मित्रा फक्त तुझं अजून यश माहितीये मित्रांनो मित्रा जॉब्स जॉब्सला त्याच्या कंपनीतून बाहेर काढलं गेलं पण त्याने जगाला ऍपल सारखा ब्रँड दिलाय विराट कोहलीला सुरुवातीला अनेकदा संघातून बाहेर बसावं लागलं त्याने कधीही हार मानली नाही रे मित्रा हे ना तर ती सांगेल तर वेळ कमी पडेल यशाच्या वाटेवर थोड्या जखमा झाल्या ना मित्रा तरी ते सोडायचं नसलं बरं प्रत्येक वेदनाही तुला पुढे जाण्यासाठी मिळालेला एक सिग्नल आहे तुला राग येतोय मित्रा राग किती पटकन येतो नाही का कधी कोणी अपमान केला कधी चुकीचं वाटलं कधी आपल्या मेहनतीचं कोणी कौतुकही केलं नाही तरी राग येतो त्या क्षणी वाटतं अपमानाचा बदला घ्यावा जोरात उत्तर द्यावं कोणाला तरी थमकावून सांगावं पण थांब तुझा हा राग तुझी शक्ती आहे मित्रा तीच तुझा नाश करू शकते तुला रागाचं विज्ञान माहितीये का जेव्हा तुला राग येतो ना मित्रा तेव्हा तुझ्या मेंदूत हायड्रोनॉलिन केमिकल रिलीज होत शरीर तापत हृदय वेगाने धडधडत डोकं जळत आणि तू चुकीचा निर्णय घेतोस त्या क्षणी जर थोडा वेळ शांत राहिलास ना मित्रा तर विचार करू शकतोस तू तर तुला कळेल की तुझा राग तुझ्या फायद्यासाठी वापरता येऊ शकतो इतिहासातील अनेक उदाहरणे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण आहे प्रचंड त्यांना राग आला असेल पण शांत डोक्याने विचार करून योग्य वेळी महाभारतातील अर्जुन रागाच्या भरात निर्णय घेतला असताना तर युद्ध हरला असता पण त्याने भगवान कृष्णांच्या सल्ल्याने संयम ठेवले ऊर्जेत बदलायचंय तुला चुकीचं वागवलं गेलं तू चुकीचं वागून गेलास मग तू स्वतःला सिद्ध कर ना मित्रा तू त्यांच्यापेक्षा मोठा आहेस मौन शक्ती आहे वाद घालणाऱ्याला उत्तर न दिल्यास तोच हात बनवून फायदा तोटा याचा विचार कर राग व्यक्त करून तुला यश मिळणार आहे का मित्र नाही ना स्वतःला तू स्पर्धक मान इतरांवर नाही रे तुझी शर्यत इतरांबरोबर नाहीच आहे तुला तर स्वतःला सिद्ध करायचंय म्हणून स्वतःला सिद्ध करण्यावर फोकस कर रागावर ताबा ठेवायचा आहे की त्या आगीत तुला स्वतःला जळायचंय हे मित्र तुझ्याच हातात आहे लोक काय म्हणतील यावर धैर्य ठरलेलं तुला तुझ्या संयमावर तुझ्या मेहनतीवर आणि तुझ्या ध्येयावर तुझं यश अवलंबून आहे आता वेळ आलीय मित्रा तुला उठायचंय तुला धडपडायचंय तुला स्वतःला सिद्ध करायचंय हे कोण काय म्हणेल याचा विचार करणं थांबव मित्रा अपयशाची भीती मनातून काढून टाक कारण तुझं यश हे तुझ्या मनस्थितीवर अवलंबून आहे स्वतःवर विश्वास ठेव मित्रा काम सुरू कर आणि बघ एक दिवस तुझं नावच सक्सेस म्हणून ओळखलं जाईल आय होप हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल तर नक्कीच लाईक करा शेअर करा तुमच्या मित्रांना परिवारामध्ये आणि खाली कमेंट्स करून तुमचे प्रश्न विचारा किंवा काही डाऊट असतील विचारू शकतात किंवा काहीही बोलायचं असेल व्हिडिओबद्दल तर खाली कमेंट्स करून सांगा आणि अशाच प्रकारची तुमची आवडते व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायला